नमस्कार, मी निवृत्ती गणेश शेवाळे. शेतकरी अतिवृष्टीनं प्रचंड त्या ठिकाणी हतबल झालेला आहे आणि प्रशासनानं शासनाकडील आलेलं अनुदान अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात टाकलेलं नाही आहे. एकीकडे कर्जमुक्तीसाठी शेतकरी लढत आहे, नागपूर संपूर्ण शेतकऱ्यांनी जाम केलेलं आहे आणि अशा या हतबल झालेल्या शेतकऱ्याच्या खात्याला बॅंक ऑफ इंडिया शाखा राजूरनं होड लावलेले आहे. हे होड काढण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी आणि शासनानं दिलेलं 18,500 रुपये अनुदान आपल्या खात्यावर पाडण्यासाठी उद्या ठीक 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, राजूर गणपती येथे जालना भोकरदन हायवेवर रास्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. तरी सर्व शेतकरी भावांना, शेतकरी पुत्रांना विनंती आहे, उद्याच्या आंदोलनामध्ये आपण एकीचं बळ दाखवा आणि सर्वांनी या आंदोलनाला या, हे हात जोडून नम्र विनंती. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.